सरस्वती नगरमधले जे नागरिक आहेत त्यांचं म्हणणं आपण ऐकून घेऊन या, कारण हे प्लास्टिक इथं सर्रासपणे जाळण्यात येत आहे.
सरला जाळल्यास येते घंटा जे साफसफाईवाले कामगार येतात, पण इथलचं कचरा भरत नाही. घाण जास्त व्हायली, शाळेजवळ वास येतो. नाल्याजवळ नाल्या काही बरोबर टायमावर काढत नाही. ही विनंती नगरपालिकाला, हे कचरा भरून नेणे इथून.
बरं, धन्यवाद. हे आपण बघू शकता, प्लास्टिक सर्रासपणे जाळण्यात येत आहे आणि प्लास्टिकमुळं कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड जो की प्रकृतीला फारच घातक आहे. ही महावीर शाळेची उत्तरेकडील बाजू, तर दक्षिणेकडील बाजू इथे सुद्धा हा प्रचंड कचरा, मोकाट कुत्रे.